T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
आमच्या जिल्हा परिषद शाळा वडकी येथील शिक्षक श्री शिवाजी जाधव आणि सौ अनिता जाधव यांच्या विवाहबंधनाच्या तीस वर्ष पूर्तीनिमित्त सदर दाम्पत्यांनी शाळेमध्ये पाच प्रकारची वृक्ष भेट देऊन वृक्षारोपण केले. सदर कार्यक्रमात सौ हौसाताई साबळे, सरपंच वडकी, तसेच श्री सागरदादा मोडक, सदस्य ग्रामपंचायत वडकी हे उपस्थित होते. सदर दाम्पत्यानं पर्यावरणाच्या संतुलनासाठी दाखवलेली संवेदनशीलता कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार मान्यवरांनी काढले. सरांच्या या उपक्रमाचे मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक वृंद तसेच वडकीचे ग्रामस्थ, विद्यार्थी यांच्यामध्ये कौतुक होत आहे. बावीस जून दोन हजार चोवीस रोजी सुद्धा आपल्या नातीच्या वाढदिवसानिमित्त सरांनी थोर नेत्यांचे फ्लेक्स वडकी शाळेस भेट दिले आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.